नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आताच बारा तारखेला अ, नाशिक या ठिकाणी पेसा भरती झालीच पाहिजे त्या ठिकाणी उपोषण होतं आणि त्या ठिकाणी आपलेच अ, पालघरचे अ, विद्यार्थी त्या ठिकाणी होते उपोषणला आणि इतर अजून जिल्ह्याचे होते. आपले पालघर जिल्ह्यात बरेच आदिवासी समाज आहेत, पण एकमेकाला सपोर्ट करायला तयार नाही. आता जर एकमेकाला जर सपोर्ट करायला जर राहतं तर ते ठिकाणी नाशिक या ठिकाणी आपल्या आदिवासी समाजाची पोरा पोरी होती, त्यांना पाठिंबा देण्यासाठी जाते की नाही तिकडं? आपले पालघर जिल्ह्यात ना आदिवासी समाज भरपूर आहे, पण एकमेकाला सपोर्ट करायला तयार नाही. आज जर सांगा गेला काय त्याचा पोर मास्तर आहे, त्याचा पोरूच जर हो मास्तर हॉल रे, आपली काय शिकेल नाही तर आपली काय पोरा मास्तर व्हायची नाही, पोलीस व्हायचा नाही. त्यासाठी आपली तिकडं नाशिकला केला जाऊ रे. पेसा भरती झाली नाही झाली तर आपली काय हरकत नाही, त्याचा जाऊन दिस रे. पण त्याचा विचार करण्यापेक्षा आपला विचार जर केला, काय जर आपला पोर जर शिकल, पोरी हवा पोर हवा, काकाचा पोर हवा, पोरी भाऊचा पोर हवा, मामाचा पोर हवा, पोरी हवा, ती जर शिकली तर आपलाच नाव होल ना. काही ती त्याचा मोठे पोर काय काकासना पोरी मास्तर झाला. तर योच विचार करून ना जर नाशिकला पेसा भरती झाली पाहिजे ना, ते आपल्या आंदोलनमध्ये सामील होतो ना. जर आदिवासी पालघर जिल्ह्याचे जेवढे आदिवासी समाजाचे हातोडीची नाशिकला जाती तर तो सरकार काय सरकार तथा आरामात ग्राउंडवर येता नाशिकचे, पण एकमेकाला त्या सपोर्ट करायला तयार नाही. हीच आपली चूक आहे. एकत्र ये आणि एकत्र आपण नाशिक या ठिकाणी पेसा भरती झालीच पाहिजे याच्यावर आपण उपोषण आंदोलन त्या ठिकाणी आपण अ, काढू. सध्या एक ऑगस्टपासून ते आज सतरा तारीख अठरा तारीख झाली, अजून तरी त्या ठिकाणी उपोषण नाही झालं. आपले पालघरची पण पोरा त्या ठिकाणी हक्कासाठी पेसा भरती झाली पाहिजे. त्यासाठी ना माझी एकच विनंती आहे की जेव्हा जेवढे पालघरचे जेवढे आदिवासी आहेत, बांधव आहेत, तेवढे एकत्र यायचे आहे आपल्याला आणि एकत्र नाशिक या ठिकाणी जे उपोषण आहेत सगळे जिल्ह्याचे त्या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण त्या ठिकाणी जायचं आहे. कारण आपला पण कधी ना कधी पोर शिकल, आपला पण विचार केला पाहिजे आपलेही. त्यासाठी त्या ठिकाणी आपण जायचं आहे आणि त्या ठिकाणी उपोषणाला आपण बसायचे आहे किंवा आपल्या आंदोलनामध्ये वा सामील व्हायचे आहे आपल्याला. तर हीच विनंती आहे. तर नक्की त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला लढायचं आहे. हा व्हिडिओ कोणाला लागला हवा किंवा नाही लागला हवा तरी सगळं आदिवासी समाज एकत्र येऊन आणि पेसा भरती झालीच पाहिजे याच्यावर आपले उपोषण किंवा आंदोलन नाशिक या ठिकाणी काढायचं आहे. त्या ठिकाणी काढलेले आहे, अठरा दिवस झाले आहेत त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी आपण त्यांना पाठिंबा देण्यासाठी जायचं आहे. जय आदिवासी, जय जोहार.